मेंगडेवाडी, तालुका आंबेगाव येथील महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या निवडीसाठी ग्रामसभेत मतदान घेऊन तंटामुक्ती अध्यक्षाची निवड करण्यात आली असून तुकाराम महिपत दांगट यांची तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाली. मेंगडेवाडी येथे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व सदस्यांची निवड करण्यासाठी ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी अध्यक्षपदासाठी एकूण 7 जणांनी आपली नावे नोंदवली. सर्वांच्या सहमतीने या पदासाठी मतदान घेण्याचे ठरले. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि लोकशाही पद्धतीने पार पडली. या निवडणुकीत गावातील सामाजिक कार्यकर्ते असलेले तुकाराम महिपत दांगट यांची बहुमताने तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाली. यावेळी तुकाराम दांगट यांचा सत्कार उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. तुकाराम दांगट यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत करण्यात आले असून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सरपंच बाळासाहेब मेंगडे, श्री गणेश देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तम मेंगडे आणि गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.